आज आपण चिनी भाषेत दिशा विचारण्यासाठी काही उपयुक्त वाक्ये शिकणार आहोत. चिनी भाषेत कोणाचे लक्ष वेधण्यासाठी आपण बुशी म्हणतो, जसे आपण मराठीत क्षमस्व म्हणतो. बुशी हा वाक्य रस्त्यावर कोणाकडून मदत मागण्यासाठी वापरता येईल. जर तुम्हाला कुठे जायचे असेल तर वो शांग चू हा वाक्प्रचार वापरायचे की मला रेल्वे स्टेशनला जायचे आहे. वो शांग चू फान द्यान. मी हॉटेलला जाऊ इच्छितो. एखाद्या जागेबद्दल विचारण्यासाठी झाई नाली हा प्रश्न उपयुक्त आहे. छाओशी झाई नाली, बाजार कुठे आहे? दिशा दाखवण्यासाठी जुओ बॅन म्हणजे डावीकडे आणि यो बॅन म्हणजे उजवीकडे. जुओ बॅन शी युआन, डावीकडे एक हॉस्पिटल आहे. सरळ जाण्यासाठी तुम्ही जी वांग छेन जो म्हणू शकता. ई जी वांग छेन जोरान होऊ, सरळ जानंतर माणसं. आता तुम्ही चिनी भाषेत दिशा विचारू शकता. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.